संभाजी ब्रिगेडची मुलुख मैदानी तोफ डॉक्टर सुदर्शनजी तारख यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
काय आवाज द्यायला आवाज कसा पाहिजे? धाराशिवचा आवाज आहे हा, धाराशिवचा अभिमन्यू पवार. थांबा थांबा, राहिलेली एनर्जी साठवून ठेवा. विधानसभा गाजवायची आपल्याला. आमदार हे बसलेले सगळे विधानसभेत पाठवायचे आणि मंत्रिमंडळामध्ये बारा आमदार मंत्री झाल्याशिवाय राहिले नाही पाहिजे. आजच्या संभाजी ब्रिगेडच्या वर्धापन दिना दिनानिमित्ताने आयोजित पुणे जिल्हा सर्व जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याचे राज्य कार्यकारिणी पदाधिकारी यांच्या वतीनं हा कार्यक्रम पुणे शहरामध्ये आयोजित केलेला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख माननीय ॲडव्होकेट मनोजदादा आखरे, त्याचबरोबर ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक नवीन विचाराला सुरुवात झाल्यासारखा आणि पानं फुलबोलल्यासारखे वाटतात, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व दुसरं आमचे नेते आदरणीय महासचिव सौरभदादा खेडेकर, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित असणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक गंगाधरजी भनबरे सर, सर्व सन्माननीय या विचारपीठावर असणाऱ्या राज्य कार्यकारिणी, विभागीय कार्यकारिणी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व जिल्हाध्यक्ष, पत्रकार बंधूंनो आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या आयोजित असणाऱ्या कार्यक्रमानिमित्ताने आताच माझे मित्र प्राध्यापक भानुशे सरांनी सांगितलंय, हे सरकार गाडलं पाहिजे. आणि या सुरुवातीलाच मी सांगतो, काय करायचं आम्हाला हाके, आमच्याकडे संतोष शिंदे आहे ना, काय करायचं आम्हाला हाके, काय करायचं आम्हाला हाके, काही गरज नाही हाके बिके, आमच्याकडे संतोष शिंदे आहे.
या माध्यमातून ज्यावेळेस आपण राजकारणाची धुरा पाहतोय, या महाराष्ट्राचं सांस्कृतिक, धार्मिक आणि सर्वच प्रकारचा विध्वंस करण्याचं काम या राज्याचा गृहमंत्री फडणवीस करत आहे, याची नोंद आपल्या सर्वांना माहित असावी. राज्यामध्ये फडणवीस नावाचा एक करोनाचा व्हायरस आहे, ज्या व्हायरसने पूर्ण महाराष्ट्र बरबाटून टाकलेला आहे. भावाभावात भांडणं लावलेली आहे, महिला महिलात भांडणं लावलेली आहे, ओबीसी, मराठा, दलित, मुस्लिम, हिंदू अशा सगळ्या समीकरणाचा वापर करून करून आता थकण्याच्या अवस्थेत आहे. आणि आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये व्हायरस कायमचा लस टोचून संभाजी ब्रिगेडची कायमचं नेस्तनाबूत करायचं आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये चार शाही होत्या आणि या चार शाहीना हा महाराष्ट्र लखते तोडण्याचं काम महाराष्ट्राचं ते करत होतात. निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल, मोगलशाही असेल, या चारही शाहीचं रूपांतर आता अजित पवार, भाजपचं फडणवीस, शिंदे आणि सुपारी बहादर नेहमी नेहमी वेगवेगळ्या भूमिका बदलून नाटक कंपनीचा नाटककार म्हणजे राज ठाकरे आहे, हे ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. या सगळ्या शाही एकत्र आल्या तरी संभाजी ब्रिगेड नावाचं वादळ रोखण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही. आज माझ्या मित्रांनी सांगितलेलं आहे, या महाराष्ट्राचे लखते तोडल्या जात आहेत. या महाराष्ट्रातली एक योजना काढली आहे, लाडकी बहीण योजना सक्सेस होण्यासारखं वाटा लागली म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या. पण माझ्या या सरकारला जाब विचारतोय संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी म्हणून, हे लाडकी बहिणीला योजना खर्च करण्यासाठी सेहेचाळीस हजार कोटी तुम्ही खर्च करतायत, पण सेहेचाळीस हजार कोटी अनेक योजना आहेत ज्या आरोग्य क्षेत्रामधील ज्या आमच्या या बहुजन समाजातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांना असेल, महिलांना असेल, विद्यार्थ्यांना असेल, दुग्धर आजार झालेले आहेत, त्या आजारासाठी योजनेत केलेले पैसे त्या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी योजने त्या ठिकाणी वळवलेले आहेत. आज ती तडफडून मरण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, कारण त्यांची औषधं घ्यायला सरकारकडून त्या योजनेअंतर्गत पन्नास टक्के शंभर टक्के सवलत येत्या, त्या आज कमी झालेल्या आहे. शेतकऱ्याचं सोयाबीन सात हजार साडेतीन हजार वर आलेला आहे. आज मराठवाड्यातल्या ऊसाची किंमत तेवीसशे रुपयापासून झालेली आहे, जी पश्चिम महाराष्ट्रामध्ये बत्तीसशे रुपये आहे. याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. मी हेच एवढंच सांगणार आहे, या महाराष्ट्रामधला, या देशामधला शेतकरी, महिला, विद्यार्थी कोणताच घटक असा आनंदित राहिलेला नाही, सगळे बेजार झालेले आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे भाजप सरकार आहे. आणि भाजप सरकारने घराघरात माणसं ठेवलेली नाही.
जाती जातीत माणसं ठेवलेली नाही, धर्माधर्मात वेगवेगळे मुद्दे काढले जातात. अरे ज्याची अक्कल त्याच्या उंची एवढी असे हे तिघ जण महाराष्ट्राचा विध्वंस करतायत हे राणे कुटुंब, याची सुद्धा नोंद घेणं गरजेचं आहे. अरे कुठून आणला हिंदुत्व? दहा वर्षाची या राणे कुटुंबाचं सगळं जर काढलं, आर एस एस ला शिव्या देणारा, हिंदुत्वाला शिव्या देणारा माणूस होता, आज हिंदुत्वाचं डोकं वजाव वजाव घेऊन जात आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी कमवलेल्या सुरत लुटलेल्या सगळ्या जातीय समीकरणाला जोडून जे काही ताकद निर्माण केलेली आहे, सत्ता, संपत्ती आणि पद आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी हे माणसं कोणत्या थराला जातात हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मराठवाड्यामध्ये आज पाहतोय, मराठवाड्यामध्ये सौरभ दादा, मनोज भाऊ, की मराठवाड्यामध्ये सध्या आरक्षणाचा मुद्दा सगळ्यात पेटलेला आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्यात जास्त जर जळत असणारा महाराष्ट्र कुठे असेल तर मराठवाड्यामध्ये असेल. माझ्या गावामध्ये ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं अंतरवाली सराटीमध्ये, त्यावेळेस सर्वच त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आमच्या या गावामध्ये साडेतीनशे लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. जो या ठिकाणी राज ठाकरेचे गुन्हे वापस घेणारा गृहमंत्री असेल, सोलापूर जिल्ह्यामधील असणाऱ्या एका आमदाराला आपल्या ऑडिओ क्लिपद्वारे त्या असणाऱ्या आंदोलकावरच्या गुन्हे दाखल वापस घेणार आहे असं जर आश्वासित करत असेल, या महाराष्ट्राच्या इतिहासाला एक परंपरा देणारा, या महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम मराठा बहुजन समाजाने केलेलं आहे. त्या समाजाला जर वंचित ठेवण्याचं काम जर फडणवीस करत असेल तर याचा जबाब आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. अनेक महिलावरती छर्याच्या बंदुकीने गोळ्या घातलेल्या आहेत, मोठमोठ्या गोळ्या लागलेल्या आहेत. आपण सगळे इथे बसणारे लोक आहेत आणि सगळ्यांनी आपण भेट दिलेली आहे. काय अवस्था आहे महाराष्ट्रामधलं? या आंदोलनाला आम्ही दहा टक्के मागितलंच नव्हतं. काय गरज होती आम्हाला दहा टक्के द्यायची? त्या दहा टक्क्यामुळे आमचं ईडब्ल्यू एस महाराष्ट्राचं आरक्षण रद्द झालेलं आहे. हे जाणून बुजून करतोय काय फडणवीस, याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला ही लढाई आरपार लढायची आहे. अभि नाही तो कभी नाही. आणि त्यामुळेच संभाजी_ब्रिगेड उबाठा बरोबर आपण युती केलेली आहे. महाराष्ट्राच्या दोन भगवा जर एकत्र आला तर या देशाच्या दिल्लीच्या तख्तावर सुद्धा भगवा फडकला जाणार नाही, जाणार आहे, याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. शेवटच्या अंतिम गोष्टीकडे येत असताना सांगतो, दहा कोटी रोजगार जाऊ द्या, दोन कोटी रोजगार जाऊ द्या, किती रोजगार आणि किती पोर्टल झाले, किती बेरोजगारांना रोजगार दिला याचा जबाब विचारायचं काम आमचं आहे आणि त्या विचारण्याचा आम्ही आता या ठिकाणी विचारत आहे. महाराष्ट्रातले किती रोजगारांना बेरोजगार केलं तुम्ही, किती लोकांना दंगलीमध्ये मारलंय. माझ्या मित्रांनी सांगितलं, भिडे सारखा नालायक माणूस त्याला डोक्यावर घेऊन मिरवतोय. कुठे मोदी म्हणतायत की तो माझा गुरु होता, फडणवीस म्हणतो गुरुजी आहे. अरे तो गुरुजी नाही, तो भुर्जी आहे, ज्याचं स्वतःचं नाव मनोहर आहे ते वापरण्याची अक्कल नाही, तो संभाजी नावाने जगतो आहे, तो किती दरिद्री आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. मला हे सांगायचं आहे, हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि हे सगळं घातक षडयंत्र या महाराष्ट्राला वटवण्याचं काम, बरबाद करण्याचं काम या सरकार करत आहे. भाजपला हद्दपार केल्याशिवाय देशाचा विकास होणार नाही मित्रांनो. त्याच्याबरोबर जे जे अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढून आपल्या विचाराची करणं गरजेचं आहे. आज आपल्याला या विधानसभेमध्ये आपल्याला जवळपास चौदा ते सोळा जागा मिळणार आहे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. मी अध्यक्ष आणि महासचिवांना पहिलं म्हणतो की तुम्ही पहिल्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचा मंत्रिपदामध्ये शपथ घेणारे तुम्ही पहिले दोघं असले पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि शेवटच्या या ठिकाणी येत आहे, सगळेजण सरकार असेल, आयबी यंत्रणा असेल, भाजप असेल, कोणत्याही प्रतिगामी संघटना असेल, या सगळ्या संघटना फक्त एकाच पक्षाला आणि एकाच संघटनेला या ठिकाणी घाबरतात, ते म्हणजे संभाजी ब्रिगेड. कारण का, एक शेर ने कहा है कि हैसियत आसमानों जैसी होनी चाहिए साहेब, हैसियत आसमानों जैसी होनी चाहिए साहेब, क्योंकि जमीन कितनी भी कीमती हो लेकिन वो खरीदी जा सकती है. तसं संभाजी ब्रिगेड कधीच खरेदी करू शकत नाही. ही ताकद उभ्या महाराष्ट्राला माहित आहे. म्हणून आपल्याला शेवटच्या घटकाला आणि शेवटच्याला रात्र वैरायची आहे. गावागावात, गल्ली गल्लीत, माणसापर्यंत, खेड्यापाड्यात, वृद्धापर्यंत, महिलापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत, नव मतदान करणारा मनुष्य असेल किंवा व्यक्ती असेल त्याच्यापर्यंत जाऊन संभाजी ब्रिगेडची भूमिका सांगा, संभाजी ब्रिगेडची युती कोणासोबत आहे हे सांगा आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडचा भगवा ध्वज हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे याची शाश्वती आणि आश्वासन घेऊनच मतदानामध्ये त्याचं रूपांतर करा अशी अपेक्षा या मेळाव्यानिमित्ताने व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भारत.
खूप खूप धन्यवाद.